नमस्कार मैत्रिणींनो, अक्काच किचनमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी छानपैकी नवीन मिठाई बनवू म्हणून मी नवीन मिठाई बनवली आहे. खूप छान लागते ही, मस्त लागते. तुम्ही पण करून बघा ती. नवीन वर्षासाठी एक जानेवारीला आम्ही ती बनवली होती. त्यासाठी तुम्ही काजू, बदाम, साखर मिक्सरला बारीक करून घ्या. खूप बारीक पण नका करू, जाडसर ठेवा. खवा किंवा मावा, खवा आणि मावा एकच आहे, तो घ्या. त्यामध्ये काजू बदाम यांची भरड मिक्स करा साखरेची. छानपैकी थोडासा रेड कलर टाका किंचित, नावाला पिंक पिंक दिसतील म्हणजे ते छानपैकी. त्याचे आपण छोटे छोटे बॉ बॉल बनवून घेणारे, मावा, काजू बदाम भरड आणि वेलदोडे याचे छानपैकी पिंक कलर टाकून छान असे पिंकिश कलरचे बॉल बनवून घेणारे. त्या बॉलमध्ये आपण मध्ये काजू भरलेले आहे, काजूचे तुकडे. खूप छान लागते ही रेसिपी. दूध, दुधावरची साय घ्या, त्यासाठी कंडेन्स मिल्क घ्या. विदाऊट गॅसची रेसिपी ही. छानपैकी दुधामध्ये कंडेन्स मिल्क मिक्स करा. प्रमाणात घाला, अति घालू नका, खूप गोड होईल. थोडंसं केशर दुधात भिजत टाका, ते छान मिक्स करा केशर. त्याच्यामुळे छान येल्लो येल्लो कलर येतो ह्या रेसिपीला. खूप छान लागते रेसिपी, दिसते पण छान आणि लागते पण छान. त्यासाठी मिल्क ब्रेड घ्या. मिल्क ब्रेड खूप महत्त्वाचं आहे, कारण गोडसर चव आली पाहिजे छानपैकी. त्यासाठी मिल्क मिल्क ब्रेडचे कडा काढून घ्या. फक्त मधले स्लाईड घ्यायचे, कडा काढून टाकायच्या आहे त्याच्या. छान याचे गोल छोटे छोटे बॉल केल्यानंतर ते बाजूला ठेवून मिल्क ब्रेड छानपैकी बॉल करून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्ही काजूचं स्टफिंग किंवा तुम्ही बदाम पण टाकू शकता किंवा मनुका पण टाकू शकतात. छान लागतात. न जास्त करून काजू सगळ्यांना आवडतात म्हणून मी त्यात काजू घातले आहे. छानपैकी ब्रेडच्या कडा काढून घेतल्या. ते ब्रेडचे स्लाईड आपण घेतलेले कंडेन्स मिल्क मिळवलेलं दुधामध्ये बुडवून छानपैकी हातावर त्यामधलं सर्व दूध काढून त्यामध्ये ते आपण केलेले बॉल भरायचे. ब्रेडच्या कडा काढणं गरजेचं असतं, कारण त्या कडक असतात आणि आपण ते केलेले बॉल त्यामध्ये भरायचे. मग ते ते चांगली पण दिसणार नाही आणि खायला पण चांगली लागणार नाही. त्यामुळे ब्रेडच्या कडा काढूनच घ्यायच्या. छानपैकी त्यामध्ये ते बॉल भरून छान गोलच आपण बॉल तयार करणार आहे. आणि असे तुम्हाला जेवढे हवे तुम्ही करून घेऊ शकतात. समजा उद्या तुमच्याकडे पाहुणे येणार आहे तर तुम्ही आदल्या दिवशीच ही मिठाई करून ठेवू शकतात. खूप छान लागते ती, फ्रीजमध्ये ठेवावीच लागते आपल्याला, थंड थंडच खायला छान लागते.
आणि एकदम सोपी आहे, बिना गॅसची रेसिपी आहे ही. दुधावरची साय दोन दिवस आधी वाटीवर वाटी भरून साठवून ठेवली होती, तिचा वापर केला, त्याच्यामुळे अजून जास्त टेस्ट येते. आणि दूध छानपैकी ते बॉल बनून झाल्यानंतर एका बाउलमध्ये ते बॉल ठेवायचे आणि आपण कंडेन्स मिल्क मिक्स केलेलं दूध, दुधावरची साय आणि त्यावर गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही टाकू शकता. छानपैकी त्या पाकळ्या तुम्ही ओव्हनमध्ये गरम करून त्या एकदम क्रिस्पी झाल्यानंतर त्यावर टाकायच्या. अशी छानपैकी रेसिपी तयार होते. मस्त खा, मस्त राहा. माझ्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
ही रेसिपी.
रेसिपी तुम्ही सगळे बघ बनवून बघा, खूप सोपी आहे आणि.